नमस्कार मित्रांनो, मी Kiran Kalkumbe आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करतो. महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महिलांना प्रति महिना 1500 रुपये मिळणार आहेत. ही योजना कधीपासून सुरू होणार आहे, काय पात्रता असणार आहे, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे असे नवीन नवीन अपडेट तुम्हाला येत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेली आहे. या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहेत. जुलै 2024 पासून योजना सुरू करण्यात येणार आहे. या योजनेत 21 ते 60 वय असलेल्या पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहेत. यामध्ये कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी 46,000 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर हे अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत, तर याची पात्रता काय असेल आपण आत्ताच बघितलेले आहे. अर्जामध्ये काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, काय काय कागदपत्र लागणार आहेत, आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे पुढील अपडेट तुम्हाला लगेच मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून ठेवा आणि लवकरच मी पुढील व्हिडिओ पूर्ण अपडेट घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.